फळं अतिशय आवडायचे. आपल्या जिनसेन भट्टारक महाराजांचं आणि तिचं नातं वेगळं होतं. हत्ती हा अतिशय हुशार प्राणी असतो. कुणी खायला दिलं तर सोंडे तपासून त्यात काळवीरा आहे का नाही बघून मग हत्ती तोंडामध्ये तो घास घेत असतो. पण माधुरी हत्ती जेव्हा महाराज तिला काही खायला घालायचे त्यावेळी त्याला स्पर्श सुद्धा करत नव्हते. उलट लाडानं महाराजांना सांगायची तोंडात घाला. एकमेव महाराज असे होते की तो तिच्या थेट तोंडामध्ये कणकेचा गोळा किंवा ऊस किंवा फळं घालायचे. इतकं नातं त्या दोघांचं दृढ होतं. इतकं नातं त्या दोघांचं दृढ होतं. म्हणून मेहरबान सुप्रीम कोर्टानं निकाल दिल्यानंतर न्यायाचा आब राखायचा, कायद्याची बूज राखायची म्हणून विधिवत तिची पूजा करून महाराजांनी तिला जेव्हा निरोप दिला तेव्हा त्यांना हुंदके आवरता आले नाहीत. माधुरी सुद्धा रडत होती, तुम्ही बघितलं. चार तास नांदणीमध्ये मिरवणूक चालू होते, पण त्या माधुरीनं तिला कुणी केळी खायला घातली, कुणी सफरचंद खायला घातलं, पण तिनं सोडेनं स्वीकारला, पण बाजूला ठेवून झालं. मग पाण्याचा थेंब सुद्धा त्या चार तासामध्ये तिनं घेतला नाही. महाराजांनी दिलेला पेरू सुद्धा तिनं बाजूला ठेवला. उपाशी पोटी माधुरी इथनं गेली, रडत गेले. आणि हे ही जी पीडा त्या माधुरीला झालेली आहे, अंबानी साहेब तुम्ही कितीही मोठे उद्योगपती असाल याची भरपाई तुम्हाला कधीतरी करावी लागेल, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून आपण सगळे या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना माधुरीच्या वतीनं दयेचा अर्ज द्यायला आलो, जो राष्ट्रपतीकडे त्यांनी पाठवायचा आहे. मला प्रशासनाला एक प्रश्न विचारायचा आहे. प्राण्यांची रात्रीची वाहतूक करायची नाही असा कायदा आहे. मग रात्री बारा वाजता या माधुरीला नेला, हे कुठल्या कायद्यानं नेला, या प्रश्नाचं उत्तर आम्हाला मिळालं पाहिजे.
माधुरीला निरोप देत असताना आमच्या पोरांनी थोडंफार केली असेल धक्काबुक्की, त्याबद्दल मी जिल्हा पोलीस प्रमुखांची माफी सुद्धा मागितली आहे तुमच्या वतीनं. पण एका अधिकाऱ्यानं एवढा प्रतिष्ठेचा प्रश्न केला की आज जे हजर होत नाहीत त्यांना सुद्धा अतिरेक्यांना शोधल्यासारखा शोधण्याचा प्रयत्न करतायत.
सोडत नाही, तीव्र आंदोलन होईल. हात लावून जाऊ देत.
मी एवढंच सांगतो पोलिसांना, मी पोलिसांना एवढंच सांगतो, सगळे तुमचे संशयित आहेत ते आणून देतो, हजर करतो. उद्या आम्ही त्यांना अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केलेला आहे. आणि जर जर तुम्ही आगळीक केली तर पुढे राडा झाला तर आम्ही जबाबदार नाही, हे लक्षात ठेवा. आम्ही आम्ही कायद्याची बूज राखणारी माणसं आहेत. ज्या तत्परतेनं तुम्ही आमच्यावर गुन्हा दाखल केला त्या तत्परतेनं या वनताराचा मालक असणाऱ्या अनंत अंबानीला रात्री हत्तीची वाहतूक केली म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल करा. बघू तुमच्यामध्ये हिंमत आहे का. कायदा कायदा काय सांगतो? कायदा सांगतो रात्री प्राण्यांची वाहतूक करायची नाही.
कोल्हापुरात दाखल करायचा गुन्हा त्याच्यावर.
दुसरा मुद्दा सांगतो तुम्हाला, दुसरा मुद्दा सांगतो, एखाद्या प्राण्याची वाहतूक करायची असेल तर तो शारीरिकदृष्ट्या सुदृढ आहे अशा प्रकारचं सर्टिफिकेट जिल्हा पशुसंवर्धन अधिकाऱ्याकडून घ्यावं लागतं. तो जर सुदृढ नसेल तर वाहतूक करता येत नाही. माधुरी प्रवास करण्यासाठी सुदृढ आहे असं जिल्हा पशुसंवर्धन अधिकाऱ्यांनी सर्टिफिकेट दिलेलं आहे. आणि वनताराचं डॉक्टर म्हणतात की तिच्या पायाला जखमा आहे, तिला अर्धांगवायू संधिवात झालेला आहे, मग ती प्रवासाला शारीरिकदृष्ट्या सुदृढ नसताना तिची वाहतूक काय केली हा पहिला प्रश्न आहे माझा. तिथं नांदणीमध्ये तिला ठेवून तिला सुदृढ करून कोर्टाचा आदेश असला तरी सुद्धा तुम्हाला न्यायला पाहिजे होता. म्हणजे याचा अर्थ एक तर एक तर जिल्हा कृषी अधीक्ष अधीक्षक जे जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी जे आहेत त्यांनी खोटा रिपोर्ट दिलाय म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, नाहीतर आमचे माधुरी सुदृढ असताना सुद्धा सतत अठ्ठेचाळीस तास प्रवास करत असताना तिला फ्रॅक्चर झालं, तिला जखमा झाल्या, तिची नीट निगा केली नाही, प्राण्यांना सलग.